आजची आपली रेसिपी आहे चमचमीत अशी भरलेली शिमला मिरची. तर भरलं वांग तर आपण नेहमीच करून खातो, पण याप्रमाणे केलेली शिमला मिरची करूयात. तर सगळ्यात आधी पॅन गरम केलेला आहे, यामध्ये घालायचे एक कप शेंगदाणे आणि शेंगदाणे आपण हलकेसे भाजून घेऊयात. चला, शेंगदाणे हलकेसे भाजून झाले की यामध्ये सुका खोबरा घालूयात. खोबरं पण भाजून घ्या. त्यानंतर पाव कप इथे फुटाणे डाळ घातले, इथे गरजेचे आहे, यामुळे ना याला बाइंडिंग यायला मदत होते. फुटाणे डाळ नसेल तर काय करायचं, तर त्या यामध्ये तुम्ही भाजलेलं बेसन वापरलं तरी चालेल. एक चमचा तीळ, एक चमचा जिरं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि आलं घालून एकत्र छान चार ते पाच मिनिट परतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण छानपैकी भाजून घेतलेलं आहे आणि हे हलकसं आपण आता थंड करून घेऊयात. आता हे मिश्रण थंड केलेलं आहे, हे घेऊयात आता मिक्सर जारमध्ये. आता यामध्ये तीन ते चार मिरच्या, कोथिंबीर आणि मसाले. मसाल्यामध्ये अर्थातच एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, एक चमचा लाल तिखट. आता पाण्याचा अजिबात वापर न करता हे मिश्रण वाटून घ्यायचे आहे. चला, हा आपला भरली मिरचीचा मसाला तयार आहे. आता माझ्याकडे असलेल्या या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. दोनशे पन्नास ग्रॅम मिरच्या घेतल्या आहेत. त्याचे देठ काढून त्यातल्या बिया काढून घेतल्या आहेत. जितकं शक्य असेल तेवढं बिया काढून घ्या. आता हा मसाला मिरच्यांमध्ये भरून घेतले आहे. मसाला भरून झाल्यानंतर इथे कढईत तेल गरम करून घेतले आहे. त्यात एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर मी त्यात आता ज्या मिरच्या आपण भरून घेतलेल्या आहेत या तेलामध्ये सोडा. आता सगळ्या मिरच्या सोडून झाल्यानंतर व्यवस्थित परतून घ्या. उरलेला मसाला घालून व्यवस्थित परतून घ्यायचा. मसाला परतून झाल्यावर त्यात थोडं पाणी टाकून झाकून ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिट वाफवून घेऊया. दहा ते पंधरा मिनिट वाफवून झाल्यावर अशी शिमला मिरची भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.